आजचे पंचांग.
दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार गुरुवार. आज शिवरात्री आहे. आज मेरू त्रयोदशी जैन आहे. विक्रम संवत दोन हजार ऐंशी, शोभन नाम संवत्सर, उत्तरायण, चांद्र ऋतू, हेमंत सौर ऋतू शिशिर. सूर्योदय सकाळी सात वाजून तेरा मिनटं, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तेहतीस मिनटं. श्रीमद भूपती शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस, हिंदू महिना पौष, कृष्ण पक्ष, त्रयोदशी तिथी सकाळी अकरा वाजून सतरा मिनटेपर्यंत. परमतिथी चतुर्दशी आहे. आज उत्तराषाढा नक्षत्र आहे. सिद्धियोग रात्री अकरा वाजून नऊ मिनिटापर्यंत. परमयोग व्यतिपात आहे. विष्ठीकरण रात्री नऊ वाजून त्रेचाळीसपर्यंत. परमकरण चतुष्पाद आहे. धनुराशी सकाळी दहा वाजून तीन मिनिटापर्यंत. परमराशी मकर आहे. आज अशुभ दिवस आहे. अशुभ राहुकाळ दुपारी एक वाजून तीस मिनटं ते दुपारी तीन वाजेपर्यंत. शुभ गुलिककाल सकाळी नऊ वाजता ते सकाळी दहा वाजून तीस मिनटं. अशुभ यमगंडकाल सकाळी सहा ते स सकाळी साडेसात. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.